शेतजमीन मोजणीत लाथाबुक्क्यांनी मारहाण. रघुनाथराव बाळासो आणि राहुल पवारांविरुद्ध गंभीर कारवाई. विटा पोलीस ठाण्याने घेतला तात्काळ तपास, आरोपांमध्ये प्राणघातक धमकी. बलवडी भाळवणी खानापूर 16 मार्च 2025 रोजी सकाळी 10:15च्या दरम्यान विटा पोलीस ठाण्यात नोंद झालेल्या गुन्ह्यात शेतजमीन मोजणी संदर्भात झालेल्या वादात गंभीर हिंसाचाराचा तक्रारीदार विद्या विकास जाधव वय 42 यांच्या कुटुंबियांवर धाडसाने आक्रमण करण्यात आले. तपासानुसार विद्या जाधव यांचे चुलत भाऊ रघुनाथ शंकर पवार यांनी खाजगी मोजणी करणाऱ्या व्यक्तीची मदत घेऊन जमीन गट क्रमांक 293 अ मध्ये पूर्वीच मोजणी करून घेतली होती. त्यावेळी विद्या जाधव यांच्या वडील आणि मुलगी शेतात उपस्थित असताना रघुनाथराव पवार यांच्याशी चर्चा सुरू असताना बाळासो शंकर पवार आणि राहुल बाळासो पवार यांनी अचानक हिंसक हालचाली करून विद्या जाधवांच्या वडिलांवर कठोर मारहाण केली. विशेष तपासात राहुल पवार यांनी एका दगडाने कानाच्या वरच्या बाजूस आघात करून गंभीर जखम केली, तर तिघांनी एकत्र लाथाबुक्क्यांनी शारीरिक हिंसा केली. यासह राहुल पवार यांनी विद्या जाधव यांच्या गळ्यातील 22.2 ग्रॅम वजनाचे मिनीगंठण ओढून घेतले असून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली गेल्याची माहिती समोर आली आहे. विटा पोलीस ठाणे या प्रकरणात तात्काळ तपास सुरू ठेवत असून आरोपी रघुनाथ शंकर पवार, बाळासो शंकर पवार आणि राहुल बाळासो पवार यांच्या विरोधात आवश्यक ती कारवाई करण्यास आदेश देण्यात आले आहेत. पोलीस उपनिरीक्षक येळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.